नमस्कार मित्रांनो, प्राथमिक शिक्षक सहकारी बँक सांगली यांच्या मार्फत क्लर्क म्हणजेच लिपिक पदाच्या वॅकन्सीज भरल्या जात आहे. 20 पदं या वॅकन्सी मार्फत परमनंट पद्धतीने भरली जात आहे. कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठाची कोणत्याही शाखेची पदवी किंवा पदव्युत्तर पदवी तुमची झालेली आहे आणि MSCITचा कोर्स तुमचा उत्तीर्ण आहे तर तुम्ही या पदांसाठी अप्लाय करू शकणार आहे. 21 ते 35 दरम्यान तुमचं वय असणं आवश्यक असणार आहे. यामध्ये तुम्ही BCA, MCA, JIB, CAIB, GDC आणि सायबर सिक्युरिटी कोर्स किंवा हार्डवेअर नेटवर्किंग सारखे कोर्स केलेला आहे तर तुम्हाला प्राधान्य देण्यात येणार आहे. नसेल केलेले तरी देखील तुम्ही अप्लाय करू शकणार आहे. मात्र कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठाची पदवी तुमच्याकडे असणं आवश्यक असणार आहे. आता यामध्ये अर्ज करण्याची संपूर्ण प्रक्रिया तसेच त्या अर्जासाठी लागणारी शैक्षणिक आणि इतर अर्हता याबाबतचा संपूर्ण तपशील तुम्हाला दिलेल्या संकेतस्थळावरून प्राप्त होणार आहे. या संकेतस्थळाची लिंक मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देखील दिलेली आहे. यामध्ये इच्छुक आणि पात्र अशा उमेदवारांकडून 3 जानेवारी 2025 पासून 17 जानेवारी 2025 पर्यंत ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवले जात आहे. यामध्ये अर्ज करण्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला या संकेतस्थळावरती यायचं आहे. या संकेतस्थळाची लिंक मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. तिथे गेल्यानंतर तुम्हाला सर्वप्रथम तुमचं रजिस्ट्रेशन पूर्ण करायचं आहे. रजिस्ट्रेशन करताना तुम्हाला तुमचा स्वतःचा आधार नंबर, नाव, वडिलांचं नाव, आडनाव, वैध असलेला मोबाईल नंबर, वैध असलेला ईमेल ID भरून रजिस्ट्रेशनची प्रक्रिया पूर्ण करायची आहे. रजिस्ट्रेशन पूर्ण केल्यानंतर तुमच्या मोबाईल नंबरवरती SMS द्वारे एक युजर ID आणि पासवर्ड पाठवला जाईल. तो युजर ID आणि पासवर्ड टाकून तुम्हाला लॉग इन करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर ज्या पदासाठी तुम्ही अर्ज करताय त्या पदाचं नाव निवडायचं आहे. त्यानंतर तुम्हाला संपूर्ण तुमची वैयक्तिक माहिती, शैक्षणिक माहिती, अनुभव असेल तर अनुभवाची माहिती भरून या ठिकाणी तुमचे जे छायाचित्र आहे म्हणजेच फोटोग्राफ आणि साईन ती अपलोड करायची आहे. त्याची साईज देखील तुम्ही या ठिकाणी बघू शकता. या व्यतिरिक्त जे डॉक्युमेंट या ठिकाणी विचारले ते संपूर्ण डॉक्युमेंट तुम्हाला अपलोड करायचे आहे. अपलोड केल्यानंतर संपूर्ण अर्ज तुम्हाला एकदा तपासून पाहायचा आहे. त्यानंतर परीक्षा शुल्क भरून तुम्हाला तुमचं अप्लिकेशन जे आहे ते सबमिट करायचं आहे. यामध्ये परीक्षा शुल्क तुम्ही ऑनलाईन पद्धतीने पे करू शकणार आहे. यामध्ये credit card, debit card, UPI, net banking सारखे ऑप्शन तुम्ही वापरू शकणार आहे. अर्ज पूर्ण केल्यानंतर अर्जाची प्रिंट घेऊन तुम्हाला फ्युचर रेफरन्ससाठी तुमच्याकडे जपून ठेवायचे आहे. आता उमेदवारांसाठी काही महत्त्वाची सूचना या ठिकाणी दिलेली आहे, त्या तुम्ही बघू शकता. सर्वप्रथम मित्रांनो, याबाबतचे संपूर्ण अपडेट तुम्हाला वेळोवेळी संकेतस्थळावरून प्राप्त होणार आहे. यासाठी संकेतस्थळाला वेळोवेळी व्हिजिट द्यायची आहे. संकेतस्थळाची लिंक मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देखील दिलेली आहे. यामध्ये सर्वप्रथम कॅन्डिडेटची गुणवत्तेच्या आधारे ऑनलाईन टेस्ट घेतली जाणार आहे. 90 गुणांची ऑनलाईन टेस्ट असणार आहे. ऑनलाईन टेस्ट बरोबरच तुमची यामध्ये कागदपत्र पडताळणी आणि मौखिक परीक्षा देखील घेतली जाणार आहे. याबाबतचं संपूर्ण अपडेट देखील तुम्हाला संकेतस्थळावरून वेळोवेळी दिलं जाणार आहे. जॉईन केल्यानंतर मित्रांनो, एक वर्षाचा कालावधीसाठी तुमचा प्रोबेशन पिरियड असणार आहे. या एका वर्षामध्ये जर तुमचा परफॉर्मन्स समाधानकारक असेल तर तुम्हाला या ठिकाणी परमनंट केलं जाणार आहे.
यामध्ये अर्ज करण्यासाठी तुमचं वय कमीत कमी 21 आणि जास्तीत जास्त 35 वर्षापर्यंत असणं आवश्यक असणार आहे. 725 रुपये इतकं परीक्षा शुल्क असणार आहे. परीक्षा शुल्क तुम्ही ऑनलाईन पद्धतीने या ठिकाणी पे करू शकणार आहात. परीक्षेचं स्वरूप आणि निवड पद्धत देखील तुम्ही या ठिकाणी बघू शकता. ऑनलाईन परीक्षेचा कालावधी हा 90 मिनिटाचा असणार आहे. ही परीक्षा जी आहे तुमची बहुपर्यायी स्वरूपाची असणार आहे. 90 गुणांची ही परीक्षा असणार आहे, ज्यासाठी 90 मिनिटाचा कालावधी असणार आहे आणि उरलेले 10 मार्क जे आहे ते मुलाखतीसाठी या ठिकाणी देण्यात येणार आहे. असे 90 गुण तुमचे ऑनलाईनचे आणि 10 गुण तुमचे मुलाखतीचे, असे एकूण 100 गुणांची तुमची एक्झाम असणार आहे. यामध्ये मुलाखतीचे जे 10 गुण आहेत त्यामध्ये 5 गुण हे तुमची शैक्षणिक पात्रता आणि 5 गुण हे तुमची घेतलेली मौखिक मुलाखत यासाठी दिले जाणार आहे. मित्रांनो, परीक्षा तुमची सांगली जिल्ह्यात या ठिकाणी असणार आहे. अशा पद्धतीने मित्रांनो तुम्हाला लवकरात लवकर या ठिकाणी अप्लाय करायचं आहे. अप्लाय करताना जर तुम्हाला कोणत्याही प्रकारची अडचण आली तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की शेअर करा. चॅनलवरती पहिल्यांदाच आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. So thank you for watching.